बौद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने ॲडव्होकेट माधुरीताई पवार यांच्या हस्ते खीरदान वाटप तसेच एम पी एस सी परीक्षेमध्ये यश मिळवणाऱ्या निर्गुण सपकाळ यांचा सत्कार. मेहकर तालुका प्रतिनिधी भिकाजी दाभाडे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. परिसरातील बहुचर्चित व्यक्तिमत्व ॲडव्होकेट माधुरीताई पवार यांनी नालंदा बुद्धविहार गोमेधर येथील प्रांगणात बौद्ध पौर्णिमेनिमित्ताने खीरदान वाटप केले. माधुरीताई पवार यांनी आपल्या मनोगतामध्ये आपण पुणे येथे केलेल्या विपश्यनेचा अनुभव सांगितला. विपश्यना करताना मानवाच्या शरीरात आपोआप कसे बदल होत जातात व त्यांनी मानवी स्वभावावर कसा परिणाम होतो बाबत स्वतः विपश्यना करीत असताना आलेल्या अनुभवाची माहिती दिली. पुढे त्यांनी आपल्या भविष्यातील उद्देशामध्ये माझ्या कार्याचा केंद्रबिंदू हा माणूसच असून माणसाला प्रेरणा ही माणसामुळेच मिळत असते. त्यामुळे माणसाने माणसाशी माणसासारखे वागणे हाच मानव धर्माचा मूळ गाभा असून एम पी एस सी परीक्षेमध्ये घवघवीत यश संपादन केलेल्या निर्गुण सपकाळ व त्यांच्या कुटुंबाचा ॲडव्होकेट माधुरी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच सदर कार्यक्रमाच्या वेळी एम पी एस सीमध्ये घवघवीत यश संपादन करणाऱ्या निर्गुण सपकाळ याला आमच्या प्रतिनिधींनी एम पी एस सीमध्ये मोठे यश संपादन केल्याबाबतची माहिती विचारली असता या सर्व कार्याचे श्रेय त्याने आपल्या आईवडिलांना दिले. त्यांच्यामुळेच मी आज एवढ्या मोठ्या पदावर विराजमान होत आहे याबाबतची भावनिक साद निर्गुण याने दिली. तसेच माझा मुलगा निर्गुण सपकाळ यांच्या हातून समाजातील सर्व स्तरातील व्यक्तींची सेवा घडो हीच अपेक्षा निर्गुण सपकाळ यांच्या आईवडिलांनी बोलून दाखवली आहे. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी भिकाजी दाभाडे. तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.
आताच दादांचं जे आपण सत्कार केला सगळ्या सर्वजणांनी, तोही फक्त शिक्षणामुळे झाला. याच्यावरती माझा मनापासून आणि प्रगाढ एक विश्वास आहे की शिक्षण माणसाचं आयुष्य बदलून टाकू शकतं, वाचनामुळे माणसाचं आयुष्य बदलून टाकू शकतं. कारण खूप मोठी क्रांती करायची असेल तर ज्या ज्या महामानवांनी जो चांगला रस्ता तुम्हाला मला दाखवला त्याच्यावरती आपल्याला चालता आलं पाहिजे आणि हीच त्यांची शिकवण आहे. बऱ्याच ठिकाणी आपण पाहतो की महापुरुषांच्या जयंत्या सुद्धा आपण खूप जल्लोषामध्ये साजरे करत असतो. त्या जयंत्या.
निर्गुण, तू हे जे यश प्राप्त केलं अ, याचं श्रेय कोणाकोणाला देणार?
याचं सर्व श्रेय माझ्या आईवडिलांना आहे, कारण त्यांच्या या कष्टाचं फळ मी या रूपी देऊ शकलो हे माझं भाग्य. कारण त्यांनी जे माझ्यासाठी आयुष्यभर झटले, त्यांनी स्वतः स्वतःच्या स्व- सर्व सुखाचा त्याग केला आणि हे सर्व वरच्या स्वतःचे सर्व संपत्ती, स्वतःचे सर्व एफर्ट माझ्यावर लावले, हे माझं भाग्य समजतोय मी. हे सर्व श्रेय माझ्या आईवडिलांना देऊ इच्छितो.
तुला हे यश.